पी एम श्री मिरज हायस्कूल मिरजचे दैदिप्यमान यश, राज्यस्तरावर प्रथम क्रमांक मिळवून प्रशालेच्या नावलौकिकात भर. राष्ट्रीय संशोधन व प्रशिक्षण परिषद, नवी दिल्ली व राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे भूमिका अभिनय व लोकनृत्य स्पर्धा दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाल्या. राज्यस्तरीय भूमिका अभिनय स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावून राष्ट्रीय स्तर स्पर्धेसाठी निवड झाली. भूमिका अभिनय स्पर्धेमध्ये भावनिक आरोग्य आणि मानसिक स्वास्थ्य हा विषय घेऊन जणू काही परीक्षकांचा कस लागावा असे अप्रतिम सादरीकरण केले. राष्ट्रीय स्पर्धेसाठी सलग सहाव्यांदा निवड होण्याची परंपरा प्रशालेने अखंड ठेवली. राष्ट्रीय स्तरावरही सलग तीन वेळा अजिंक्यपद विक्रमही या शाळेने केला आहे. या स्पर्धेमध्ये एकूण सात विभागांचा समावेश होता. त्यात आपल्या शाळेने प्रथम क्रमांक पटकावत विजयश्री खेचून आणली. आज पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त तसेच बालदिनाचे औचित्य साधून विजेत्या संघाचे कौतुक व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका उपायुक्त तथा शाळेच्या प्रशासक श्रीमती स्मृती पाटील मॅडम, माननीय मुख्याध्यापक श्री राजेंद्र नागरगोजे सर, पर्यवेक्षक श्री दुधाळ सर यांनी दिल्या. या स्पर्धेसाठी सहभागी विद्यार्थी यश साठे, युवराज पाटील, श्लोक गोरे, रचना कांबळे, वेदिका स्वामी यांचा सहभाग, त्यांचे मार्गदर्शक सौ सुप्रिया पाटील मॅडम, सौ शुभांगी तेली मॅडम यांचे उत्तम मार्गदर्शन यामुळे हे यश संपादन प्राप्त करता आले. त्यांचे पुष्पगुच्छ व भेट देऊन कौतुक केले. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका आयुक्त माननीय श्री सत्यम गांधी साहेब यांनीही कौतुक करून शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेसाठी शाळेतील सहकारी शिक्षण व शिक्षकेतर कर्मचारी यांचेही सहकार्य लाभले.
नमस्कार. आज चौदा नोव्हेंबर बाल दिन आहे आणि बालदिनाच्या सगळ्यांना हार्दिक, सगळ्या लहान मुलांना, बाळगोपाळांना हार्दिक शुभेच्छा. आणि आजच्या या बालदिना दिवशीच एक चांगली बातमी अशी आहे की मिरज हायस्कूल मिरज जे आमचा जो नेहमीप्रमाणे संघ आहे, जो नाट्यस्पर्धेत भाग घेत असतो, मला वाटते राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व शिक्षण परिषद यांच्यामार्फत एक प्रकल्प राबवला जातो, लोकसंख्या शिक्षण प्रकल्प. याच्यामार्फत राज्यस्तरीय म्हणजे जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय आणि राष्ट्रीयस्तरीय अशा या स्पर्धा असतात. आणि आत्ता आमची मुलं राज्यस्तरीय ज्या काही स्पर्धा होत्या त्यात प्रथम आलेत आणि राष्ट्रीय स्तरावर त्यांना प्रवेश मिळालेला आहे. आणि आमची सगळ्यांचं अभिनंदन करते की आपल्या मिरजेतली शाळा आज राज्यस्तरीवर प्रथम क्रमांक मिळवून राष्ट्रीय स्तरावर प्र जाणार आहे आणि त्यासाठी सुद्धा त्यांना शुभेच्छा. आणि मला खात्री आहे की राष्ट्रीय स्तरावर सुद्धा आमच्या मिरज हायस्कूलची मुलं हे बक्षीस घेऊनच येणार आहे. यापूर्वी देखील आमचे संघ सहा वेळा या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये सुद्धा त्यांना पहिला क्रमांक पटकावून रा राष्ट्रीय स्तरावर गेले. राष्ट्रीय स्तरावर त्यांना दोनदा त्यांनी दो दुसरा क्रमांक आणि एकदा पहिला क्रमांक आलेला आहे. आणि ह्यावेळेला परत राष्ट्रीय स्तरावर त्यांना संधी मिळालेली आहे आणि नक्की यावेळेला सुद्धा राष्ट्रीय स्तरावर प्रथम येतील.